Mumbai Aaj Tak news.
नागपुरात पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत घारगाव पोलिसांना बजरंग दलानं दिले निवेदन. नागपुरात 17 मार्च रोजी पोलिसांवर दगड, कुऱ्हाड, तलवारीनं हल्ला करण्यात आला. यात अनेक पोलीस गंभीर जखमी झाले असून यामध्ये महिला पोलीस उपायुक्त दर्जाचे काही अधिकारीही जखमी झाले. या घटनेचा निषेध करत धर्मांध शक्तीच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलिसांच्या मागे हिंदू समाज ताकदीनिशी उभा आहे, असं निवेदन पठारभाग बजरंग दलाच्या वतीनं घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांना शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी देण्यात आले. खाकीवर हात टाकणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कुणी असं धाडस करणार नाही. कायदा व सुव्यवस्था पायदळी तुडवणाऱ्यांना या देशाचा कायदा मान्यच करावा लागेल. हिंदू समाजाचे अनेक लोक आंदोलने होतात, मोर्चे निघतात, परंतु पोलीस प्रशासनाला सहकार्यच केलं जातं. कधीही कायदा हातात घेतला जात नाही. नागपूर दंगलीच्या निमित्तानं समाजविघातक प्रवृत्ती समोर आली आहे. विशिष्ट समाजाकडून औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण केलं जात आहे, जसं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलंय. यावेळी पठारभाग बजरंग दल व हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल कुरकुटे, संगमनेर, मुंबई आज तक.
17 मार्च रोजी जो दंगलीचा विषय झाला, त्याच्यामध्ये जे कुत्रे बांगलादेशामधून भारतात आले, भारतात येऊन नागपूरमधल्या या आपल्या पोलीस प्रशासनाला त्यांनी जी दगड मारले, कुऱ्हाडीने मारलं, काठ्यांनी मारलं, तलवारीने मारलं, याच्या संदर्भात जर आज आपले पोलीसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित राहू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी पाठिंबा देऊन देखील जर याच्यावरती सरकार योग्य तो निर्णय घेत नसेल तर सरकारने योग्य तो निर्णय घेऊन आज आमच्या पोलीस प्रशासनाला चांगल्यातलं चांगलं एक मोठं हे द्यावं, प्रोटेक्शन द्यावं. आणि आज जो हा काही कारभार झाला गेला त्याच्यामध्ये आज आमचा पूर्णपणे हिंदू सकल समाज हा विस्कळीत झाला आणि आमचं पोलीस प्रशासनही पूर्णपणे विस्कळीत झालं गेलं. याच्यासाठी आम्ही आज सर्व पठार भागातील जेवढे गावं असतील तेवढे सर्व काही तरुण एकत्र आलो आणि आपल्या घारगाव पोलीस स्टेशनला त्याचा आम्ही सर्व मुलांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं निवेदन दिलं आणि याच्यामध्ये सर्व काही कारवाई व्हावी आणि प्रशासनाला शासनाकडून योग्य ते मार्गदर्शन व्हावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
17 मार्च 2025 रोजी नागपूर या ठिकाणी जे काही दंगे झाले, तिथल्या जिहादी मानसिकतेच्या मुसलमान मंडळींनी जे काही पोलीस प्रशासनावर दगडफेक केली, महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जे काही अभद्र वागणूक मिळाली, त्यांना विवस्त्र करण्याचे जे प्रकार झाले, ह्या प्रकाराचा पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. दुसरी गोष्ट, हिंदू समाज पण असे भरपूर आंदोलनं करतो, भरपूर मोर्चे काढतो, पण हिंदू समाजाचे आंदोलनं असतील किंवा हिंदू समाजाचे जे मोर्चे असतील त्या मोर्चांमध्ये पोलीस प्रशासनाने पण हे लक्षात घेतलं पाहिजे का अशा पद्धतीने संविधानाचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन कोणावर दगडफेक केली जात नाही, सरकारी मालमत्तेचे नुकसान केली जात नाही. पोलीस प्रशासनावरही कधी अशा पद्धतीचं उलटं कायम सकल हिंदू समाजाच्या वतीने जे काही मोर्चे निघतात त्या सगळ्या मोर्चांमध्ये कायमच पोलीस प्रशासनाला हिंदू समाजाच्या वतीने कायम मदतच असते. दुसरी गोष्ट, आज आपण जे काही या ठिकाणी नागपूरला जे झालेलं आहे, सगळी घटना झाली, या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळे इथं पोलीस स्टेशनला जमलेलो आहे, ह्या निषेधार्थ पण जमलेलो आहे. दुसरी गोष्ट, जर असे कधी वारंवार प्रकार घडत राहिले तर त्याच्यावर कायद्याचा काही ना काही वचक असावा. दुसरी गोष्ट की सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण हे जे पोलिसांवर जे काही हल्ले झाले, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झाले, IPS लेवलच्या अगदी अधिकाऱ्यांवर पण हल्ले झालेले आहेत, कुऱ्हाडीनी, तलवारीनी, अशा भरपूर प्रकारचा हा काही जो काही सुनियोजित कार्यक्रम झाला, ह्या सगळ्याचा आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो. आणि सकल हिंदू समाज हा सदैव पोलीस प्रशासनाच्या पाठीशी होता, आहे आणि कायमस्वरूपी राहील. दुसरी गोष्ट, तो प्रकार झाला नागपूरला, पण आपल्या ठिकाणी पण असे भरपूर प्रकरणं घडत असतात. आत्ता गेल्या 6 महिन्यापूर्वी आपल्या इकडं आंबीमध्येच एक लव जिहादचा प्रकार घडला. त्या मुलीचं धर्मांतरण केलं गेलं, तिला पळवून नेलं गेलं. अल्पवयीन मुलगी होती ती, तिच्यावरही अत्याचार करण्यात आले. असे जे काही प्रकार आहेत. दुसरी गोष्ट की जी सरकारी मालमत्ता असेल, सरकारी जागा असेल किंवा कोणाची प्रायव्हेट जागा असेल, इथं थडगे पीरबाबा, पठाणबाबा ह्या सगळ्या नावांनी यांनी थडगे बांधून त्या जागा बळकावण्याचं जे काम केलेलं आहे, त्या जागा बळकावतात. त्याच्यानंतर तिथून जे काही सगळे गैरप्रकार चालतात, म्हणजे धर्मांतरण असतील, लँड जिहाद असतील, लव जिहाद असतील, ह्या सगळ्याच्या विरोधात हिंदू समाज कायम राहील. आणि ह्या सगळ्याची वारंवार सूचना पोलीस प्रशासनाला देऊन सदैव त्यांच्यासोबत सकल हिंदू समाज सदैव राहील. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.